ज्ञानेश्वर महाराज हे वारकरी संप्रदायाचं मूळ आहे आणि सगळे संत जो आहे तिथून सुरुवात झालेली आहे सगळ्या संतांची. म्हणून ज्ञानोबारायांनी दोन लोकांना फार मान दिलेला आहे. पहिली आई आहे आणि दुसरे गुरु माऊली आहेत. शब्द बदलतात बरं का, तर कळणाऱ्याला कळतील. माऊली हा आईतला श्रेष्ठ प्रकार आहे. आई ही जनरल आहेत. निसर्ग बाईला आई करतो. बाईची ताकद नाही आई होण्याची. जर बाईची ताकद असती आई होण्याची तर कोणी निपुत्रिक राहिलं नसतं. निसर्गाची व्यवस्था आहे बाईला आई करायची, पण माऊली होण्याची तप आहे. अनुसयेला माऊली म्हणतात, जिच्या पोटी दत्तात्रय जन्माला येतात. हे तप वेगळं आहे. मुलगा चांगला जन्माला येणं हे आईचं तप आहे. म्हणून कधीही श्रेष्ठ माणसाकडे अभ्यास करून पहा, शिवाजी महाराज असतील, ज्ञानोबाराय असतील, तुकोबाराय असतील, हे आईवडिलांना धन्यवाद देतात.